मी भाऊसाहेब निवृत्ती कोळी, राहणार धाराशिव येथील रहिवासी असून माझ्या डोळ्याचं 2009 साली रेटिनाचं ऑपरेशन झालं होतं. त्या रेटिनाचं ऑपरेशन फेल होऊन माझा डोळा पूर्ण पांढरा झाला होता आणि तो खाली पडत होता. मी गेल्या महिन्यात श्री ठाकरे साहेब यांच्या दवाखान्यात संभाजीनगरला येऊन ट्रीटमेंट घेतली, तर त्यांनी बस्ती वगैरे औषधं देऊन एक महिन्यात माझा डोळा 50% दुरुस्त केलेला आहे.
त्या बाबाची केस जी होती ती 9 वेळा यांनी रेटिनाचे ऑपरेशन केले होते आणि मोस्टली काय झालं होतं, रेटिना तर डॅमेज झाला होता, कॉर्निया पण डॅमेज झाला होता.
हां.
मोस्टली आयलिड्स होत्या, ज्या डोळ्याच्या पापण्या होत्या त्या कम्प्लीट कोलॅप्स झाल्या होत्या. तो जो डोळा आहे तो कम्प्लीट डॅमेज होणं हा पार्ट झाला होता, 98% डॅमेज झाला. नंतर आमच्याकडे आले आणि मोस्टली एका महिन्याच्या औषधामध्ये हा जवळपास 40 ते 50% डोळ्याची दृष्टी सुधारली. जो व्हाईटिश पॅच होता कॉर्नियावर तोही बराचसा कमी झाला आणि जी आयलॅड्स जी कोलॅप्स होत होती, म्हणजे कंप्लीट जी पापण्या लॅप्स व्हायच्या त्या पूर्ण बंद झाल्या. ही आयुर्वेदाची किमया. नमस्कार.